गोष्ट, या टाइममध्ये तुम्ही जमलेला म्हणजे या गाव एकत्रित आहे आणि या गावामध्ये काही आपण जन आंदोलन मार्फत करू शकतो. तो पहिला मुद्दा आहे, या गावामध्ये मला असं एक बोर्ड पाहिजे की इकडे अजून कुठलाही बालविवाहाचं प्रकरण होणार नाही आणि कुठलाही शेतकरी आत्महत्येचं प्रकरण होणार नाही. हे दोन मुद्द्यावर या गाव एक निर्णय घेतला पाहिजे आणि बाकी गावासाठी एक आदर्श गाव म्हणून या गावची ओळख असणार पाहिजे. फक्त एक शेवटचा मुद्दा मी सांगतो. आपण एक ई दृष्टी म्हणून एक पॅनल राबवत आहे. ई दृष्टी म्हणून आपण यासाठी करत आहे की आपण तुमचा माहीत आहे की आमचा बीड जिल्हा थोडा संवेदनशील आहे, त्यामुळे आपण सर्व ग्रामपंचायतमध्ये CCTV लावावं. म्हणजे ग्रामपंचायत त्यांचा सामान्य फंड असेल, त्यांचा 15 वीसचा फंड असेल, त्या फंडापासून CCTV लावावे म्हणून आपण एक मोहीम घेत आहे. तुम्ही येताना सुद्धा इकडे CCTV बघितलं नव्हते. तुम्हाला सरपंच आणि उपसरपंच आणि ग्रामसेवक कोणी मला माहीत नाही आहे. ग्रामसेवकला सुद्धा सूचना आहे की तुम्ही या गावामध्ये CCTV लावावे. गरज नाही म्हणून मला माहीत आहे, तरी सुद्धा ते लावू शकतो. उद्या तुम्हालाही फायदा होणार आहे. त्यामुळे तुमचा एक चांगला नियोजन तुम्ही, म्हणजे कधी कधी CCTV असेल तर जो चुकीच्या घटना जो घडतात तो कमी होतो. तुम्हालाही माहित आहे की म्हणजे म्हणजे सर्व ठिकाणी लावण्याची गरज नाही. तुमच्या जो मेजर चौक असतात, तुमच्या जो चावडी असतात या तुमच्या प्राथमिक शाळा, अंगणवाडी असतात, तिकडे चांगल्या पद्धतीने लावा तुम्ही. आणि परत मी एकदा सांगू इच्छितो की या गाव म्हणजे आदर्श गाव म्हणून इतर गावांसाठी प्रचोदना देण्यासाठी तुम्ही काम करू शकतो. तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्या शिक्षणाच्या परिस्थिती सांगितलं, म्हणजे क्लास 1 अधिकारी भरपूर दरवर्षी 3-4 येते म्हणून सांगत आहे तुम्ही. तो तुम्ही सर्व मुद्द्यावर पुढे जाण्यासाठी बीडला आणि इतर ग्रामपंचायतला एक रस्ता दाखवू शकतो. असे चांगल्या पद्धतीने पुढे काम करावे असे मी सर्वांना कल्पना करतो. परत एकदा इथे चांगला आणि ती जनसहभागाचा कॅम्प घेतला म्हणून तुम्हाला सर्वांना मी अभिनंदन करतो. सर्वजण या कॅम्पाचा जास्त लाभ, या शिबिरचा जास्तीत जास्त लाभ घ्यावे आणि तुमच्या सर्व शासकीय योजनाचा डॉक्युमेंट्स, दस्तावेज आणि प्रमाणपत्र तुमच्याकडे असावा. नसेल तर तुम्ही पाठपुरावा करून तो तयार करून घ्यावे असं मी सर्व गावकरी लोकांना सूचना देतो. परत एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
शपथेसाठी सज्ज आहात? साक्षात मातेला स्मरून, नगद नारायण महाराजांना स्मरून, नारायणगडाला आणि सर्व साधू संतांना स्मरून आपण शपथ घेऊया. आम्ही सर्व गावकरी शपथ घेतो की आम्हाला गावामध्ये आम्ही बालविवाह करणार नाही, तसेच कुठे बालविवाह होत असेल तो होऊही देणार नाही. प्रत्येकाची मुलगी ही माझीच मुलगी आहे अशी मनामध्ये सद्भावना बाळगून तिच्याविषयी आदर सन्मान आम्ही करू. आम्ही कोणीही शेतकरी आत्महत्या कधीच करणार नाही. आम्ही आमचं गाव निर्व्यसनी होण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू. आम्ही सर्वजण सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी केलेल्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊ. साहेबांना प्रतिसाद देऊ. धन्यवाद.